चिखली गावात पोलीस, वन विभाग आणि प्रादेशिक परिवहन विभागांची संयुक्त मोहीम, लाखोंचे चोरीचे सागवान जप्त. नमस्कार नांदेडकर, नांदेडकर एम एस सविशा चॅनेलवरती पाहूया सविस्तर वृत्त. किनवट तालुक्यातील चिखली गावात पहाटे पोलीस विभाग, वन विभाग व प्रादेशिक परिवहन विभागाकडून संयुक्त मोहीम राबवण्यात आली होती. सदरील विशेष मोहिमेमध्ये पोलीस विभागामार्फत फरार व पाहिजे असे आरोपी व चोरीला गेलेली वाहने तपासणी करण्यात आली. तसेच वन विभागामार्फत मौजे चिखली गावामध्ये अवैध वृक्षतोड करून सागवान साठवून ठेवले असल्याची गोपनीय माहिती मिळून केलेल्या कार्यवाहीमध्ये अंदाजे दोनशे घनफूट सागी कट साईज व इमारती गोल सागी माल अंदाजे चार लाख पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करून कार्यवाही करण्यात आली. प्रादेशिक परिवहन विभागामार्फत अवैध वाहनांबाबत कार्यवाही करण्यात आली. या कार्यवाहीमुळे तस्करांनी दगडफेक केली. या दगडफेकीत वन अधिकारी जखमी झाले असून पोलिसांच्या गाड्यांची तोडफोड करण्यात आली. यामध्ये एकूण शंभर पोलीस अधिकारी व कर्मचारी, वन विभागाचे एकशे वीस अधिकारी व कर्मचारी, प्रादेशिक परिवहन विभागा कर्मचाऱ्यांचा सहभाग होता.